रहाटोली नाका मुळगाव डांबरी रस्त्यावर ट्रेलरविना जड पोकलेन नेण्याचा धक्कादायक प्रकार उघड झाल्यानंतर मनसे विद्यार्थी सेनेने अंबरनाथ तहसीलदारांकडे अधिकृत तक्रार दाखल केली आहे. ट्रेलरचा वापर न करता थेट बीटी रस्त्यावर जड यंत्र चालवल्याने रस्त्याचे जाणीवपूर्वक मोठे नुकसान झाले असून यामागे गंभीर निष्काळजीपणा असल्याचे समोर आले आहे. चंदाने ग्रुपचे सुपरवायझर करण यांच्या निर्देशानुसार पोकलेन रस्त्यावरून नेण्यात आल्याचे व्हिडिओ पुरावे मनसे विद्यार्थी सेनेने प्रशासनाला सादर केले आहेत. सार्वजनिक रस्त्यांचा वापर ही नागरिकांची मूलभूत सुविधा असून त्यावर असा बेजबाबदार प्रकार घडल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे या प्रकरणात तात्काळ पंचनामा करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. रस्त्याच्या नुकसानीसाठी रिकव्हरी सर्टिफिकेट काढून नुकसान भरपाई वसूल करावी, नियमभंग झाल्यामुळे स्टॉप वर्क ऑर्डर लागू करावा आणि बी एन एस तीनशे चोवीस नुसार एफ आय आर दाखल करावी, असा ठाम आग्रह विद्यार्थी सेनेकडून व्यक्त करण्यात आला आहे. तसेच जड यंत्रांची बीटी रस्त्यावरून अवैध वाहतूक कायमस्वरूपी थांबवण्याचीही मागणी करण्यात आली आहे. मनसे विद्यार्थी सेनेने आवाज उठवल्यानंतर काही क्षणांतच पोकलेन बाजूला काढून ट्रेलर बोलवण्यात आलं. यावरून पूर्ण कृती जाणून बुजून करण्यात आल्याचे स्पष्ट होत असल्याचे सेनेने नमूद केले आहे. कोट्यावधींची कामे घेणारे काही ठेकेदार शॉर्टकटच्या नावाखाली सार्वजनिक संपत्तीचे नुकसान करत आहेत. अशांना शासनाकडून कठोर तंबी देणे अत्यावश्यक असल्याचेही विद्यार्थी सेनेचे म्हणणे आहे. या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी मनसे विद्यार्थी सेनेचे वांगणी विभाग अध्यक्ष कु जयेश नंदू केवणे यांनी प्रशासनाकडे केली असून सार्वजनिक रस्त्यांचे आणि नागरिकांच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी पुढेही मनसे विद्यार्थी सेना अशीच भूमिका बजावत राहील, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे.